महाराष्ट्र सरकारनं नुकसानीचा सविस्तर अहवाल पाठवल्यानंतर केंद्र सरकारकडून तत्काळ भरीव मदत देणार, अमित शहा यांची लोणी इथल्या शेतकरी सहकार मेळाव्यात ग्वाही. शेतकऱ्यांचा काटा मारणाऱ्या साखर कारखान्यांवर कारवाई करणार, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नफ्यातून मदत देण्यासाठी विरोध करणाऱ्या साखर कारखान्यांवर मुख्यमंत्र्यांचा घणाघात. साखर कारखान्यांना बहुआयामी होण्याच्या दृष्टीनं सध्याच्या इथेनॉल संयंत्रांचं बहुविध संयंत्रात रूपांतर करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देणार, अमित शहा. अडचणीत आलेल्या साखर कारखान्यांना केंद्रीय सहकार मंत्रालयानं नवसंजीवनी देत साखर उद्योगात पारदर्शकता आणली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. अमित शहा यांच्या हस्ते डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील प्रवरानगर सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पासह कोपरगावात देशातील पहिल्या कॉम्प्रेस बायोगॅस प्रकल्पाचं उद्घाटन. बिहारमध्ये विधानसभा निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोग सज्ज असून ठराविक मुदतीत निवडणुका घेणार असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्तांनी केलं स्पष्ट. नियम डावलणाऱ्या औषध निर्माण कंपन्यांचे परवाने रद्द करण्याचे केंद्रीय आरोग्य सचिवांनी कफ सिरप संदर्भात घेतलेल्या बैठकीत दिले निर्देश. देशातल्या युवा वर्गाला उद्योगसज्ज कौशल्य आत्मसात करता यावीत यासाठी IIT Bhubaneswar इथं नमो सेमीकंडक्टर प्रयोगशाळा होणार स्थापन. कोलंबो इथं होत असलेल्या भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताची संथ खेळी. आणि पश्चिम बंगालमध्ये पावसाचा हाहाकार, दार्जिलिंग आणि कालिम्पोंग जिल्ह्यात दरडी आणि पूल कोसळल्यानं 20 जणांचा मृत्यू.